वेगवेगळ्या प्रकारच्या खूप सुंदर अशा पर्स आहेत. त्याशिवाय तुम्हाला ज्या टाईपमध्ये पाहिजे त्या टाईपमध्ये आपल्याला अवेलेबल पण आहे. त्याशिवाय ह्याची प्राईसची रेंज आहे ह्याही सुंदर आहे, म्हणजे जशी क्वालिटी असेल तशी पर्सची प्राईस आहे. तर मी स्टार्टिंगला झाली तर हा बटवा मला आवडला. तर हा बटवा त्याचे जे नवीन व्हरायटी निघाल्या त्या बघण्यासाठी तर आपल्याला सरळ दादर स्टेशनवरनं सरळ यायचं आहे. त्याशिवाय ते पेढे बिल्डिंग आहे, त्याशिवाय वामनहरी पेठे ज्वेलर्स आहे. इकडनंच आपण समोरच चाललोय राणेस पैठणीमध्ये. तर हे राणेस पैठणीचंच, पण हे जे आहे स्पेशली पर्ससाठी आहे. तर इकडे आपण सगळ्या पर्स बघणार आहोत वेगवेगळ्या व्हरायटीच्या. तर हे पैठणीमध्ये पर्ससाठी स्पेशल असं एक त्यांचं सेपरेट शॉप आहे, त्या शॉपमध्ये आपण आलेलो आहोत. तर चला आता आपण जाऊया या शॉपमध्ये. परत एकदा पण राणेस पैठणीमध्ये इथे जे आहे ते फक्त आपले पॉकेट्स असतात त्यासाठी हे पर्स आहेत सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. त्याशिवाय पैठणी पर्स आहे, बुट्ट्यांच्या अशाच पर्स आहे. तर चला सुर्वे काका, आता आपण इकडेही आलोय तुमच्या दुसऱ्या शॉपमध्ये.
खाली
तर तुम्ही मला सांगा की काय काय इकडे आणि कशा प्रकारच्या तुम्ही पर्स ठेवलाय, रेंज काय आहे
तंबूला घ्या तंबूला. रेंज दाखवतो.
कपड्यामध्ये आणि बुट्टी आहे ह्याच्यावरती.
हां, बुट्टी आहेत आणि डबल चेन आहे.
850 ना? हो.
अच्छा, डबल चेन आहे.
डबल चेन आहे.
एकच
हा,
हां, पाठी चेन आहे.
आपलं कॅश आहे ना? हां.
अच्छा, म्हणजे तीन चेन्स आहेत आणि अशा लॉंग आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मोबाईल, आपला चावी वगैरे अशा सगळ्या गोष्टी राहतात.
हां, तीन तीन.
अच्छा, ओके. म्हणजे लग्न कार्यात वगैरे देण्यासाठी अशा पण अवेलेबल तुमच्याकडे आहेत.
हां, देण्यासाठी.
आणि ह्या छोट्या छोट्या खणांच्या आहेत का?
हां, हो.
ओके, अशा पण अवेलेबल. ट्रेड निघालाय, अशी एक नथ पाहिजे, एकतर आपल्या साडीला तरी असते पिन किंवा ही अशी, तर ह्याच्यामध्ये बघा ही अवेलेबल आहे.
हे आपलं बिल 850.
ही कशी आहे काका?
छोटी साईज. छोटी साईज.
काका ही कशी आहे?
400 दाखवलं ना आपलं सामान.
ही 400ला आहे.
ही बघा, ही 700 रुपये.
आणि ह्याच्यामध्येही पण आहेत भरपूर साऱ्या कलर्सही अवेलेबल आहेत, पाहिजे तसे.
हां, विदाउट नथ आहे 300 रुपये.
हे विदाऊट नथ आहे ती 300 रुपये, त्याच्यातही कलर्स आहेत.
कलर
पर्सच्या शॉपमध्ये या काकी आणि या ताई आलेल्या आहेत, तर त्यांनी ही सुंदर अशी पर्स घेतली आहे. ही तुमच्यासाठी घेतली का ताई?
हो, नाही, माझ्या सासूबाईंसाठी आहे ती.
अच्छा, ह्या काकींसाठी घेतले. खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन ही छान आहे. रेड मध्ये ह्याच्या सुंदर असे मोर आहे आणि ही अशी हँगिंगची आहे, खूप सुंदर दिसेल त्या काकींलाही.
आणि डिसेंट आहे.
त्याशिवाय डिसेंट आहे, बरोबर. आणि तुम्ही कुठून आलाय?
आम्ही इथे माटुंगा.
अच्छा, माटुंगा. पण तुम्हाला कसं कळालं की इथे राणेंचं शॉप?
नाही, आम्ही घेतो बऱ्याच वेळा इथून, बऱ्याच पर्स घेतो.
नाही, आम्ही इथे दादर माटुंगा जवळ असल्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा घेतो.
अच्छा, कारण त्याचे Facebookला किंवा Instaला पण असे खूप सारे व्हिडिओज असतात, लोक तेही बघून इथे येतात.
हो. बरोबर. त्यांचं ह्याचं साड्यांचं दुकान पण आहे इथे.
हो, समोरच आहे.
आता इथे
हो.
इथे साड्या पण घेतो.
समोरच आहे.
हो हो, साड्या पण येतात. नक्कीच तुम्ही नेहमी इथे भेट देत राहा. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.
पैठणीची आहे, त्याच्या सुंदर असे मोर आहे, राणी कलर आहे, त्याशिवाय ह्याचं कॉम्बिनेशनही छान आहे. काय आहे दादा ह्याची?
400, 430.
430ला ही पर्स आहे. त्याशिवाय दादा तुम्ही मला अजून काय व्हरायटी आहे तुमच्याकडे त्या तुम्हीच आता मला दाखवा. प्रत्येक ज्या ज्या व्हरायटी येतील त्या.
कोणते क्लच?
ही पण एक सुंदर अशी आहे. त्यांचं ॲक्च्युली राणे पैठणीची हीच वैशिष्ट्य आहे, ते प्रत्येक गोष्ट ही त्यांचं पहिले क्वालिटी मेंटेन करतात. ही क्वालिटी त्यांनी खूप छान मेंटेन केली आहे. त्याशिवाय आपल्याला जसे पाहिजे त्या पॅटर्नमध्येही सांगतात. तसे त्यांचं ऑनलाईन आता त्यांनी पर्सच्या काही काल 2-3 दिवसापूर्वी असा व्हिडिओ केला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बल्कमध्ये पण घेऊ शकता. पण बल्कमध्ये जर घ्यायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईनच घ्यायचं आहे. ऑनलाईनमध्ये खूप सुंदर आहे. त्याशिवाय ह्या अशा आहेत ज्यावेळी आपण साडी वगैरे घालतो किंवा लग्न कार्यामध्ये, तर ह्या अशा सुंदर पर्स छान छान दिसतात जर आपण गेलो कुठे तर. एकदम सिंपल आणि सोबर अशी पर्स आहे.
हे पण 550.
ही 550ला आहे.
550.
काका सांगतात आहे.
चांगली.
हा, ही जसं काकांनी, सुर्वे काकांनी जॅकेट घातलंय त्याच्यामध्येच असे जॅकेट आहेत आणि त्या जॅकेटमध्ये वेगळे आहे. त्याशिवाय यांची कॅप बघा, ह्या दोन्ही काकांची सेम त्याच कपड्यामध्ये ही पर्स आहे, खूप सुंदर अशी बनवलेली. तर ह्यांचं हेच महत्वाचं आहे की ते त्यांना प्रत्येक गोष्ट ही काहीतरी युनिक द्यायची असते.
मध्ये बी चेन आहे,
आणि ह्याच्यामध्ये ही चैन आहे,
चेन आहे, मोबाईल बी बसतो त्याच्यात.
मोबाईल बसेल, आपले थोडे म्हणजे पैसे बसेल किंवा अजून काही लहान मुलांना जरी गिफ्ट वगैरे आपल्याला कोणाला द्यायचं असेल मुलींना, तर आपण ही पर्स सुंदर अशी देऊ शकतो. कशी आहे काका?
750.
ही 750ला आहे. त्यापेक्षा थोडी मोठ्या साईज मध्ये ही हँगिंगची आहे, ही सुंदर आहे. ह्याच्यामध्ये ही 2 कप्पे असतील ना काका?
दोन दोन.
हा, दोन कप्पे, चैन आणि कप्पा.
चेन आहे.
आणि ही खूप खोल आहे पर्स, म्हणजे एक छोटी पाण्याची बॉटल जी आहे ना ती राहू शकते. असं नाहीये की काहीच नाही, पाण्याची बॉटल, आपली पर्स आणि त्याशिवाय मोबाईल, या दोन गोष्टी तर आरामशीर राहू शकतात. काका ह्या ज्या आल्या आहेत ह्याच्यामध्ये मला सांगा, ह्या ज्या मोठ्यामध्ये आहेत ना नथनीच्या, हा
नथवाले 800 रुपये.
ही 800ला आहे. किती कप्पे आहेत आणि?
कुठली आहे?
एक सिंगल कप आहे,
खोललेली आहे, खोललेली आहे ना, खोललेली आहे.
अच्छा, एक सुंदर अशी आहे पर्स.
सिंगल कप आहे.
ह्याला एक साडीची जी पॅटर्न येते त्याच्यामध्येच आहे ना ही साडी,
हो, साडी.
त्यामध्येच आहे. ही पण पूर्ण अशी पर्स आहे. एकच चेन आहे, आतमध्ये एक छोटी चेन आहे.
आतमध्ये आहे ना, याच्यात हे आहे
हा छोटी चेन आहे, हा मोबाईल ठेवायला, आणि ही एक छोटी चेन आहे, बरोबर.
मोबाईल ठेवण्यासाठी आहे आणि इकडे बी चेन आहे.
आणि त्याशिवाय इथे पाठीमागे एक छोटी चेन आहे, म्हणजे आपल्या मोठ्या पर्सला असतात त्याचप्रमाणे. ही वॉशेबल आहे, धुवू शकतो
हो, पण हे लावलंय ना ते फडक्याने पुसून घे.
फडक्याने. ओके. आणि जर नथ नसेल तर आपण वॉशेबल
हे दोन कपडे ते दोन.
हा, ही
हो, वॉश.
होऊ शकतो.
डबल याची
हे डबलचे
अच्छा, ही डबल ह्याची काय कॉस्ट आहे?
600 रुपये.
600. ही 600 मध्ये, पण ह्याला डबल चेन आहे. डबल पेक्षा 3-4 चेनी असतील माझ्या मते तरी. आतमध्ये इथे आतमध्ये जो कपडा यूज करतात त्याची क्वालिटी चांगली आहे आणि त्यांनी तसं लिहिलेलं आहे 1992 सिन्स. बॅक साईडला पण आहे. खूप खूप साऱ्या अशा व्हरायटीचे इथे पर्स आहे. मी आता तुम्हाला जेवढ्या दाखवू शकते तेवढ्या दाखवते, पण तुम्ही प्रत्यक्षात इथे या, एकदा व्हिजिट करा, तेव्हा तुम्हाला कळेल एक्झॅक्टली कशा पर्स पण हल्ली निघाले त्याच्यात. इथेही आपण काहीतरी ठेवू शकतो. इथेही त्यांनी पॅकेट्स दिलेत. ही एक चेन आहे.
आतमध्ये डबल आहे,
हा हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला जर जास्त कप्पे पाहिजे नसेल तर त्याच्यासाठी ही खूप सुंदर अशी आहे.
बॉक्स टाईप.
त्याशिवाय आतमध्येही आहे. या साईडलाही एक चेन आहे, म्हणजे डबल चेन. याच्यात 3-4 असे कप्पे असून चेनही आहे. हे बघा, इथेही एक चेन आहे, जो आपला चोर कप्पा बोलतो आपण त्याप्रमाणे.
पाठी बी चेन.
पाठी पण चेन आहे. काय रेंज आहे का काय 780.
780.
आणि ही कपड्याची ही तुम्ही वॉश करू शकता, वॉशेबल आहे. मी जर बघते तर ही वॉशेबल आहे आणि याची डिझाईन वगैरे काय जाण्याची
नाही नाही,
नाही,
शक्यता पण नाहीये काही, वॉशेबल आहे म्हणून.
वॉशेबल आहे.
लॉंग मध्ये आहे. हे बघा लॉंग बॅग किती छान आहे. त्याशिवाय या लॉंग बॅग मध्ये एक सिंगल चेन आहे, पण आतमध्ये छोटा कप्पा दिलाय आणि बॅक साईडलाही एक चेन आहे. तर हे लॉंग बॅग मध्ये
हे 750ला आहे, नाही 1700 रुपयाला.
1750.
1750.
काका ही ओपन करून दाखवा. इथे छान असा डायमंड आहे, चेन आहे, सिंगल कप्पा आहे ह्याच्यामध्ये, छोटा मोबाईल बसेल आणि व्यवस्थित आहे, म्हणजे एक बॉक्स टाईप असते तशीच आहे.
आतमध्ये चेन बी आहे, मोबाईल बी बसतो ह्याच्यात. ह्याच्यात कलर येतील सगळे, 5-6 कलर येतील. तो इथे तो इथे कलर.
तर हा सुंदर असा पैठणीचा बटवा आहे. त्याशिवाय या काकांनी मला ही एक सुंदर अशी पर्स दाखवली ग्रीन मध्ये, खूप लाईट वेट आहे आणि खूप म्हणजे अशी रिच लुक देते. त्याशिवाय हे एक आहे
खाना
खणामध्ये पण बटवा आहे. काका काय रेंज आहे ह्याची?
ह्याची 350, 650.
हा 350. आणि हा खूप मोठा आहे आणि ही 650 आहे, म्हणजे खूप मोठा आहे, याच्यात कितीही गोष्टी राहू शकतात अशा आहे. आणि त्याशिवाय ही पर्स आहे, ह्याला एकच चेन आहे पण आतमध्ये खूप सुंदर असे हा कप्पे अवेलेबल आहेत कप्पे. तर हे सुर्वे काका, हे दुसरे काका आहेत. त्याचबरोबर इथे राणे दादा बसलेले आहेत. तर राणे दादा, आता मला तुम्ही सांगा तुमच्या पर्सच्या रिलेटेड कसे आहे. मी तर व्हरायटी बघितल्या तर आता माझ्या
आहे तशी तुम्हाला शोधूनही कुठे सापडणार नाही. आमच्याकडे पैठणीच्या पर्सेस आहेत, खणाच्या पर्सेस आहेत, वारलीच्या, ब्रोकेटच्या आणि उत्तम वर्कमनशिप क्वालिटी असलेलं आमचं हे दुकान आहे. कारण काय आहे, मॅन्युफॅक्चरिंग आम्ही स्वतः करतो, गेले 32 वर्ष करतो, 1992 पासून. पैठणी वापरून माणूस टाकतो, वापरून कंटाळतो, पण माल खराब होत नाही, चेन, शिलाई, नाहीतर आमचा एवढे वर्ष ब्रँड चाललाच नसता. आणि व्हरायटी आम्ही सारखी चेंज करत असतो. आमच्याकडे 400-500 डिझाईन्स आहेत. दरवेळेला तुम्ही आलात तर काहीतरी नवीनच तुम्हाला मिळणार, उत्कृष्टच मिळणार. आणि इथे दादरसारख्या मध्यवर्ती ठिकाणी वामन हरी पेठे ज्वेलरच्या समोर रानडे रोडला आमचं हे दुकान गेले 22 वर्ष आहे. 22 वर्ष दुकान एका ठिकाणी असणं साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे लोकांना ॲड्रेससुद्धा माहिती आहे, सांगायची गरजच नाही आहे तसेच इथे हे रमेशजी सुर्वे जे आहेत ते सुद्धा आपल्याला हे वस्तू बनवण्यात, डिझाईन बनवण्यात बऱ्याचदा मदत करत असतात. आमच्याकडे सॅक आहे, आमच्याकडे बटव्यांमध्ये व्हरायटी आहे, आमच्याकडे कॅप्स आहेत, हँड पेंटिंगच्या सुद्धा बॅग्स असतात. असे वेगवेगळे सेक्शन आम्ही केलेले आहेत. आणि किती असेल काही टिप्पणी करायची असेल, कमेंट करायची असेल तर नक्की या व्हिडिओला करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता की जिथे जिथे चांगल्या पर्सचे शौकीन असतील तिथे तिथे हा व्हिडिओ जाईल आणि त्याद्वारे चांगल्या पर्स चांगल्या ठिकाणी जाण्यास मदत होईल. तर सगळ्यांची रजा घेतो. मी निनाद राणे, राणेज पर्सेस, दादर, मुंबई.
तर राणेज पैठणीमध्ये आपण पहिल्या एपिसोडमध्ये पैठणीच्या सर्व साड्या बघितल्या. त्याचबरोबर दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण पैठणीपासून बनवणारे विविध व्हरायटीचे कपडे बघितले, ज्याप्रमाणे कुर्तीज, त्यांची जी टोपी आहे, त्यांच्याकडे जे लहान मुलांचे जॅकेट आहे, मोठ्यांसाठी जॅकेट आहे, हे सर्व प्रकार आपण बघितले. आणि या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण बघितलं बॅग. बॅग पण आपण पैठणीपासून बनवलेल्या बघितल्या. त्यांच्याकडे विविध प्रकारच्या बॅग आहेत. त्याचप्रमाणे वारलीमध्ये, खणाच्या साडीमध्ये, तर ह्याही बॅग्स इथे अवेलेबल आहे. त्याशिवाय आपल्या रेग्युलर झाल्या, लॉंग झाल्या, याही अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपमध्ये. तर तुम्हाला माझे हे तिन्ही व्हिडिओ कसे वाटले मला नक्की कमेंटद्वारे सांगा, जेणेकरून मी अजून असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. आणि माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर सबस्क्राईब केलं किंवा शेअर केलं तर मला अजून असं प्रोत्साहन वाटेल की हां बाबा, मी अजून काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येऊ शकते. तर चला आता मी रजा घेते आणि तुम्हीही नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.